वसमत तालुक्यातील जिल्हा हिंगोली येथील बालाजी कुंडगे या शेतकऱ्यांनी आपल्या मुलाला या ठिकाणी पेरणीसाठी झोपलं कारण बैलजोडी त्याच्याकडे नव्हती ही अतिशय दुर्दैवी बाब ज्यावेळेस माझ्या लक्षात आली त्यावेळेस कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ मी आज त्यांच्याकडे भेटायला पाठवलं आहे आणि त्यांचा ट्रॅक्टर किंवा इतर योजनेमधून एक ट्रॅक्टर देण्याच्या संबंधात सुद्धा कृषी विभाग तातडीनं कारवाई करत आहे पण एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आणि स्वतः शेतकरी म्हणून दोन एकर शेती असणाऱ्या एक शेतकऱ्याला मी ज्यावेळेस फोनवरती विचारलं की खरंच दोन एकरमध्ये आपल्याला ही बैलजोडी परवडेल का तर सांगायला आज या ठिकाणी एकीकडं अशी घटना घडल्यानंतर माझ्यासारखा एक शेतकरी व्यथितही होतो आणि एकीकडे त्या शेतकऱ्याचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की ती बैलजोडी त्याच्या दोन एकरात जरी त्याला सांभाळता येत नसली तरी दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करून त्याला त्या बैलजोडीला सांभाळण्याची जबाबदारी आणि आत्मविश्वास त्या शेतकऱ्यांनी दाखवला खरंतर निसर्गाने जर साथ दिली आणि शासन खऱ्या अर्थानं कृषी विभाग खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीमध्ये उभा राहिला तरी या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या